नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया महत्त्वाच्या TOP 10 घडामोडींवर. जनविरोध लक्षात घेता सरकारने अखेर हिंदी सक्ती मागे घेतली आहे. मात्र नव्या शैक्षणिक वर्षात हिंदी शिकवले जाण्याची शक्यता आहे. यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सरकारला हिंदी सक्ती विरोधात आंदोलनाचा इशारा दिला आहे. दापोलीतील खेड तालुक्यात सह्याद्री पर्वताच्या कुशीत गाव कामिनी, वाडी मालदे, विहाळी आणि वाडी बेलदार या गावांच्या सीमेलगत उभा असलेला किल्ले सुमारगडाला जोडणारी लोखंडी शिडीवर दरड कोसळल्याने या किल्ल्यावर जाणारा मार्ग बंद झालाय. सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली असून ते सध्या भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती समोर येते. मात्र सुधाकर बडगुजर यांच्या संभाव्य भाजप प्रवेशाला आमदार सीमा हिरे यांनी विरोध दर्शवला असल्याचं सांगण्यात येते. शिवसेना ठाकरे गटाचे नेते डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांना शिवसेना शिंदे गटाकडून पक्ष प्रवेशाची ऑफर देण्यात आली आहे. तर याबाबत स्वतः चंद्रहार पाटील यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर ही माहिती दिली आहे. बंगळुरूमधील आरसीबीच्या विजयी मिरवणुकीत मोठी चेंगराचेंगरी झाली असून या चेंगराचेंगरीत एकूण 7 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बाब समोर येते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मुंबईत भाजप मोठा भाऊ तर शिवसेना शिंदे गट हा लहान भाऊ असणार आहे अशी माहिती दिली जाते. मुंबईत सध्या भाजपच्या नगरसेवकांची संख्या अधिक असल्यानं भाजप अधिक जागांवर ठाम असल्याचं देखील सांगण्यात येते. अजित पवार एकटे पडलेत म्हणून त्यांना प्रत्येक निवडणुकीत लक्ष घालावं लागतं. त्यांच्या पक्षातील दुसरी तिसरी फळी कुठे आहे हा प्रश्न आहे. त्यांच्या पक्षाचे नेते काय करतायत हाही एक मोठा प्रश्न आहे. तर उद्या अजित पवारांना ग्रामपंचायत निवडणुकीत देखील लक्ष घालावं लागणार आहे असा खोचक टोला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी लगावलाय. लाडकी बहीण योजना ही महिलांना सक्षम करण्यासाठी नाही तर त्यांना लाडक्या बहिणींचे मत पाहिजे होतं म्हणून त्यांनी लाडकी बहीण योजना घेऊन आले. लाडक्या बहिणींना सरकारने चटक लावली अशी घणाघाती टीका काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी सरकारवर केली आहे. मोहोळ तालुक्यातील चिंचोळी काटू या ठिकाणी आशाराणी भोसले या महिलेने आत्महत्या प्रकरणी जे तीनही आरोपी आहेत, नवरा पवन भोसले, सासरे बलभीम भोसले आणि सासू अलका भोसले या तिघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. आता जनगणना करण्याची तारीख समोर आली असून देशात 1 मार्च 2027 पासून जनगणनेला सुरुवात होणार आहे. देशभरात 2 टप्प्यात ही जनगणना केली जाणार असून डोंगरी भागात म्हणजेच लडाख, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड इथून आधीच जनगणनेला सुरुवात होणार आहे. तर या होत्या आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा Awaaz India Marathi.